महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि जनतेच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून तसंच माजी नगरसेविका मालती पाटील यांच्या अथक प्रयत्नांमुळे प्रभाग क्रमांक वीस अ कन्हैया नगर कोपरी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनारूढ अशा राज्याभिषेक पुतळ्याला शिवनेरी किंवा रायगड किल्ल्याच्या प्रतिकृतीसह साकारण्याचं काम वेगानं सुरू आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी शिवसेनेचे विभाग संघटक रमाकांत पाटील, स्थानिक शाखा प्रमुख गणेश मालसुरे, शाखा प्रमुख संतोष पांचाळ, उपविभाग प्रमुख जमीर सय्यद, गांधीनगरचे उपशाखा प्रमुख प्रभू मेथे, कोपरी गावातील ज्येष्ठ नेते दिनकर पाटील आणि नौपाडा विभागाचे अमित आदीही उपस्थित होते. या कामाच्या प्रगतीबाबत येथील कामगारांना मार्गदर्शन करताना आणि प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेताना उपस्थित मान्यवरांनी योजनेचाही आढावा घेतला. या प्रकल्पामुळे परिसरात ऐतिहासिक वारसा जपला जाईल आणि नागरिकांना प्रेरणा देणारं स्थान निर्माण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. या पुतळ्यासोबत शिवनेरी किंवा रायगड किल्ल्याची प्रतिकृती उभारण्याचा मानस असून ही कलाकृती महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देईल.